लग्नाची बेडी या मालिकेच्या 10 एप्रिलच्या भागामध्ये सिंधू आता चक्कर येऊन खाली पडते. धावत पळत राजश्री रत्नाकर येतात. सिंधू काय झालं? राजश्री म्हणते काय हो काय झालं हिला? यावरती रत्नाकर म्हणतो काही नाही, तिला साधी घेरी आले, होईल सगळं नीट, तू नको काळजी करूस. इकडे तोपर्यंत मधू सांगते मम्मा मला एक स्क्रूड्रायव्हर आणून दे. मग आता विभावरी स्क्रूड्रायव्हर आणते. मधू तिथून लगेचच ती बालदी घेते आणि बालदीला स्क्रूड्रायव्हरने आता खूप मोठं एक होल करते आणि त्यामुळे बालदीमध्ये पाणी सांडेल आणि आता पाणी नीट भरलंच जाणार नाही, जेणेकरून सिंधूला अजून त्रास होईल म्हणून केलेलं हे नाटक तिच्याच अंगाशी येणार असतं. आता बादली फुटलेली असते आणि इकडे सिंधू बेशुद्ध असताना राघव धावत पळत येतो. सिंधू सिंधू काय झालं? त्यावरती सगळा घडलेला प्रकार राजश्री सांगते आणि आता सिंधू म्हणते मी स्वतःहून ही सगळी घेतलेलं आहे माझ्या अंगावरती ओढून, त्यामुळे मला कोणी थांबवू नका, मी आता थांबणार नाहीये. मी अन्वीची शिक्षा मी घेतली, मी ही शिक्षा पूर्ण करणार. राजश्री म्हणते हो, तिने अन्वीची शिक्षा घेतली आणि स्वतःच हे निर्णय घेण्याचं तिने ठरवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सिंधू पुन्हा चालू होते, पण बादली फुटलेली असते म्हणून सिंधूचा तोल जातो. सिंधू खाली पडणार तर राघव येतो आणि तिला सावरतो. आता दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात. हे मात्र काही इकडे आता पाहवत नाही मधुला, तिचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. त्यावरती रत्नाकर म्हणतो राघव अरे काकूंनी तिला शिक्षा दिलेली आहे, आम्हाला हे पटलं नाही. यावरती सिंधू म्हणते मी स्वतःहून ही शिक्षा घेतली आणि ती शिक्षा मी पूर्ण करणार म्हणजे करणार. सिंधू पुन्हा हट्टाला पेटते. मग राघव सुद्धा ती शिक्षा पूर्ण करण्यामध्ये सिंधूला मदत करतो. रुक्मिणी म्हणते खबरदार राघव, तू जर का हे सगळं केलंस तर. राघव म्हणतो नाही, मी सिंधूची मदत करणार. असं म्हणत राघव सुद्धा हट्टाला पेटतो आणि सिंधूची मदत करण्यासाठी समोर येतो. मग राघव आणि सिंधू दोघं जण मिळून पाणी भरतात. विभावरी चिडते. मधू विचार करते मी तर ह्या सिंधूला एकटीला त्रास व्हावा म्हणून हे सगळं केलं होतं, पण राघव का मध्ये कडबडला? पण राजश्रीला छान वाटतं. काहीही झालं असलं तरी सुद्धा राघव प्रेमाने हे सगळं करत असतो आणि राजश्रीला खूप छान वाटतं. इकडे एक एक करत बादल्या भरत सिंधूची शिक्षा पूर्ण होते. राघवने पूर्णपणे मदत केलेली असते. रात्री दमलेली सिंधू आता गाढ झोपी जात असते. तिला खूप त्रास झालेला असतो आणि तितक्यात तिथे राघव येतो. सिंधूकडे पाहतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि दमलेल्या सिंधूला जाग येते. सिंधूला जाग आल्यावरती राघवला ती म्हणते काय झालं? राघव म्हणतो काही नाही, मला ना खूप भूक लागली आहे, मला भूक लागली आहे, पण खायला करून द्यायला तिकडे कोणीच नाहीये, तू मला काहीतरी खायला करून देशील का? सिंधू म्हणते हो आत्ता देते. असं म्हणत सिंधू ताबडतोब उठते आणि आता बाहेर येते आणि ती म्हणते पण इकडे अंधार का आहे एवढा? तेवढ्याच सगळ्या लाईट्स लावल्या जातात आणि सिंधूला सरप्राईज दिलं जातं.
सिंधू म्हणते हे काय आहे? त्यावरती मग मात्र राघव म्हणतो तू बस तरी, असं म्हणत सिंधूला तिकडे बसवलं जातं. सिंधूला बसवून मग मात्र आता सिंधूसाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. पाणीपुरी, दाबेली असे वेगवेगळे पावभाजी, सिंधूला जे आयटम आवडतात ते सगळे आयटम सिंधूसाठी आणल्यावरती रत्नाकर म्हणतो म्हणजे आज तुला रुक्मिणी वहिनींनी जी शिक्षा दिली ना ती शिक्षा आम्हाला काही आवडली नाही. त्यावेळेला आम्हाला काही जरी करता नसलं ना आलं तरी सुद्धा तुझ्यासाठी हे छोटंसं जेस्चर करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय असं म्हणत राघव आणि आता सिंधूला म्हणतो आणि मी अजून खास काहीतरी केलेलं आहे, हे बघ कॅन्डी फ्लॉक्स, तुला खूप आवडतात ना कॅन्डी फ्लॉक्स, असं म्हणत राघव सिंधूला कॅन्डी फ्लॉक्स दाखवतो. सिंधू इतकी खुश होते की राघवला मिठीच मारते. सगळेजण हा प्रकार पाहत असतात. इकडे राजश्री रत्नाकर हा प्रकार पाहतात, रिषभ पण असतो. त्याच वेळेला राणी पण हे सगळं पाहते आणि अच्छा म्हणजे यांचं हे नाटक चाललंय, तर इकडे बाकी सगळं चाललंय आणि यांचं म्हटलं प्रेमाचं नाटक, यांचं नाटक मला आता काहीही करून हाणून पाडलं पाहिजे, सिंधूला काहीही करून इकडून हाकलून लावलं पाहिजे. त्यासाठी अन्वीचं लग्न होणं महत्वाचं आहे म्हणून कान भरण्यासाठी ती रुक्मिणीच्या रूममध्ये येते आणि रुक्मिणीला म्हणते काकू येऊ का मी, म्हणजे मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. मला माहिती आहे मी आता राघवची बायको नाहीये, पण या घरची सून तर तुम्ही मला समजता ना. यावर ती रुक्मिणी म्हणते असं काय म्हणतेस, या घरची तू कायम सून आहेस आणि खरंच तू इतकी समजूतदार आहेस ना की तुझा थोडासा जरी समजूतदारपणा हा जर का अन्वीमध्ये आला असता ना तर खूप बरं झालं असतं. म्हणजे अन्वी जी हे असं वागते ना ते वागली नसती. मला अन्वीची खूप काळजी वाटते. यावरती मग मात्र इकडे आता मधू सांगते मी तुम्हाला एक सांगू का, शकुंतला देवी त्या इतक्या चिडल्यात की मला नाही वाटत त्या आपल्या अन्वीला सून करून घेतील, म्हणून मला असं वाटतंय की आपण ना अन्वीचं लग्न करून द्यायला पाहिजे. यावरती रुक्मिणी म्हणते हो ग, पण अन्वी या सगळ्याला तयार नाही ग होणार, म्हणजे तिचं आरुषवरचं प्रेम आपण बघितलं ना त्यामुळे कसं ती हे लग्न करेल. यावरती मधू म्हणते पण तुम्ही शकुंतला देवींना 8 दिवसाची मुदत दिलेत ना, मग या 8 दिवसात जर का लग्न नाही झालं तर कसं होईल, म्हणजे तुमचाच मान सगळ्यांच्या समोर खाली होईल ना. म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तुम्ही या सगळ्यामध्ये एकदा पुन्हा विचार करा आणि जर का तुम्ही तयार असाल तर मी माझ्या मम्मासोबत बोलून घेते, तिच्याकडे खूप चांगलं स्थळ आहे आणि या स्थळाचा तुम्ही एकदा विचार करावा. असं म्हणत सिंधू आता रुक्मिणीला आपल्या जाळ्यात घेते आणि तिला तिच्या चॅलेंजची आठवण करून देते. रुक्मिणी विचार करायला लागते, खरंच आहे, म्हणजे मी चॅलेंज तर दिलंय पण या सगळ्या चॅलेंजमध्ये पूर्ण कसं करायचं हे तर मला काहीच माहीत नाहीये. त्यावरती मधू म्हणते आईला बोलवू का मी, म्हणजे माझ्या मम्माकडे खूप चांगलं एक स्थळ आहे आणि ते स्थळ ती सुचवेल. असं म्हणत आता मात्र ती विभावरीला बोलवते. तोपर्यंत इकडे आता रिषभ सांगत असतो दादा म्हणजे सुरू करायचं ना पुढचं, की काय तुमचा वेगळा प्लॅन आहे. मग मात्र सगळेजण डायनिंग टेबलवरती हसून खेळून दाबेली, सिंधूच्या आवडीचं कॅन्डी फ्लॉक्स, पाणीपुरी, रगडापुरी बरेचसे प्रकार खात असतात. तोपर्यंत इकडे आता विभावरी येते आणि म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, खूप चांगल्या मुलाचं मी स्थळ आणलेलं आहे, एकुलता एक आहे आणि आता गडगंज प्रॉपर्टी आहे, वेल सेटल आहे, बिझनेस आहे त्याचा, आणि हे बघा तुम्हाला फोटो पण दाखवते. असं म्हणत आता मात्र विभावरी फोटो दाखवण्यासाठी येते. त्यावेळेला फोटो बघितल्यावरती आता मात्र लगेचच इकडे रुक्मिणी हादरते आणि म्हणते, हा मुलगा पण हा वयाने फार मोठा वाटतोय ना. यावरती मग मात्र लगेचच विभावरी सांगते, हे बघा फक्त एकच प्रॉब्लेम आहे की तो वयाने मोठा आहे, बाकी त्याच्यामध्ये उणीव काढायला कोणता प्रॉब्लेम नाही. आणि आपली अन्वी सुद्धा प्रेग्नेंट आहे ना, हे सत्य जर त्यांना समजलं तर सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम होईल ना. मधू म्हणते, हो मला पण असं वाटते की आपण हा सगळा विचार करत बसलो ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यासाठी आपण हे लग्न लावून द्यायला पाहिजे. मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते, ठीक आहे मी विचार करते. रुक्मिणीला ॲक्च्युली पटलं नसतं, पण या दोघी मायलेकींनी तिला घोळामध्ये घेतलेलं असतं आणि काहीही करून हे लग्न झालं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल हे सांगितलेलं असतं. फायनली आता रुक्मिणी इकडे अन्वीसोबत बोलण्यासाठी येते. तोपर्यंत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. डायनिंग टेबलवरती बसून आता गप्पा गोष्टी करत असताना अन्वी तिकडे येते आणि अन्वी हे सगळं पाहते. मग मात्र आता इकडे सिंधू म्हणते, अन्वी तू पण ये की, तू पण ये आमच्यासोबत खायला. मग अन्वी सुद्धा सगळं खाण्यासाठी बसते. तोपर्यंत रुक्मिणी आता रूममध्ये जाते. रुक्मिणी रूममध्ये जाते आणि पाहते तर काय, अन्वी रूममध्ये नाहीये, कुठे गेली असेल अन्वी? आता मात्र अन्वी पळून गेली की काय असा ती विचार करते. त्यावेळेला पुन्हा एकदा रत्नाकर विषय काढतो की आपल्याला अन्वी आणि आरुषच्या लग्नाबद्दल बोलायला पाहिजे ना. राघव म्हणतो, सध्याच्या घडीला हा विषय आपण बाजूला ठेवूया, उद्या या सगळ्यावरती बोलूया. आत्ता आपण एका वेगळ्या कारणासाठी इथे जमलोय की नाही, त्यामुळे तेच कारण आधी पूर्ण करूया, आपण सगळेजण छानपैकी एन्जॉय करूया. असं म्हणत आता मात्र राघव तो विषय टाळतो आणि पुन्हा एकदा इकडे सिंधूला त्रास झालेला असतो म्हणून खाण्यासाठी सगळे वळतात. तोपर्यंत रुक्मिणी येते. रुक्मिणी आल्यावरती राजश्री म्हणते, वहिनी या ना तुम्ही. म्हणजे यावरती आता रत्नाकर म्हणतो, वहिनी म्हणजे आज सिंधूला खूप त्रास झाला, आम्ही सगळ्यांनी हे पाहिलं, म्हणून सिंधूला झालेला त्रास हा थोडासा कमी व्हावा यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून हे केलेलं आहे, सिंधूला थोडंसं चांगलं वाटेल ना म्हणून. यावरती रुक्मिणी म्हणते, बरं बरं चालू दे तुमचं. राजश्री म्हणते, वहिनी या ना तुम्ही. सिंधू म्हणते, काकू तुम्ही आलात तर आम्हाला खूप आनंद होईल. असं म्हणत सिंधू सुद्धा रुक्मिणीला इन्व्हाइट करते. रुक्मिणी म्हणते, नको नको तुमचं चालू दे, मी मात्र इथे काही थांबत नाही. असं म्हणत रुक्मिणी रागारागात तिकडून निघून जाते आणि म्हणते, या सगळ्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाहीये. सिंधूला खूप वाईट वाटतं. म्हणजे सिंधूने आता मात्र खूप मोठं काहीतरी बोलणार तितक्यात रुक्मिणी म्हणते, मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायचं आहे, मी खूप मोठा निर्णय घेतलाय तो पण आता मात्र अन्वीच्या लग्नाचा.
अन्वी म्हणते, आजी खरंच म्हणजे तू आरुषसोबत माझं लग्न लावून देणार का? यावरती रुक्मिणी म्हणते, आरुषसोबत नाही, मी एका वेगळ्या मुलासोबत तुझं लग्न लावायचा निर्णय घेतलाय. आता सगळ्यांना धक्का बसतो, जास्त धक्का बसतो तो अन्वीला. अन्वी म्हणते, मी लग्न करणार नाही. रुक्मिणी म्हणते, तुझं बरं वाईट हे सगळं मला कळतं. फायनली गुढीपाडव्याचा दिवस असतो. रुक्मिणी सगळ्यांना सांगते, आज गुढीपाडव्याचा दिवस आहे. आजच्या निमित्ताने मी न जो मुलगा हिच्यासोबत लग्न करायला तयार आहे त्याला बोलवलेलं आहे, असं म्हणत ती आता सगळ्यांना सरप्राईज देते. आता हा मुलगा कोण आहे हे अजूनपर्यंत कुणालाच कळलेलं नसतं, पण आता कोण आहे हे बघूया म्हणून सगळेजण वाट पाहत पाहतात आणि त्याच वेळेला एक माणूस येऊन खाली बसतो. त्यावरती रत्नाकर म्हणतो, म्हणजे तुम्ही एकटेच आलात, तुमच्या मुलाला घेऊन आला असतात तर बरं झालं असतं. यावरती तो माणूस म्हणतो, म्हणजे? यावरती रुक्मिणी म्हणते, रत्नाकर तुझा काहीतरी गैरसमज होतोय, हेच ते, यांनाच मी अन्वीला बघायला बोलवलंय. आता इतका एजेड मुलगा म्हणजे मुलाचा बाप शोधावा असा मुलगा, आणि असा मुलगा विभावरीने अन्वीसाठी सांगितलेला असतो अन्वीचा बदला घेण्यासाठी, आणि मूर्ख रुक्मिणी या जाळ्यामध्ये अडकलेली असते. आता राघव आणि सिंधू खरंच हे लग्न होऊ देतील का, की या लग्नामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण करणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.